पाचगणी सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यात महू धरणात पूर्वी शुभ्र आणि निळसर दिसणारे पाणी आता अचानक हिरवट आणि शेवाळी रंगाचे दिसू लागले आहे. या बदलामुळे परिसरात खळबळ माजली असून हेच पाणी पुढे कुडाळी नदीच्या पात्रात येत असल्याने नदीच्या प्रवाहातही समान रंगद्रव्ये स्पष्टपणे दिसून येत आहेत. या दृश्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. महू धरणातील पाणी नेहमीच नितळ, पारदर्शक आणि सौंदर्यपूर्ण शुभ्रतेसह निळसर झळाळणारे असे. मात्र गेल्या काही दिवसापासून या पाण्याचा रंग पूर्णपणे बदलून हिरवट, शेवाळी आणि गढूळ सदृश झाल्याचे दिसून येत आहे. या प्रकारामुळे धरणाच्या आजूबाजूच्या गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.